माजी मंत्री BacchuKadu पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरले आहेत. सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी त्यांनी पापड ते चिखलगव्हाण अशी 135 किलोमीटरची पदयात्रा सुरू केली असून शेकडो शेतकरी त्यांच्यासोबत सहभागी झाले आहेत. माजी मंत्री आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक BacchuKadu यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढाई सुरू केली आहे. सातबारा कोरा करा या प्रमुख मागणीसाठी त्यांनी अमरावती जिल्ह्यातील पापड गावातून 135 किलोमीटरची पायी पदयात्रा सुरू केली आहे. विशेष म्हणजे हे पापड गाव देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे जन्मगाव आहे. ही पदयात्रा यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण या गावात संपणार आहे, जिथे देशातील पहिली शेतकरी आत्महत्या नोंदवली गेली होती. या यात्रेचा उद्देश फक्त सातबारा कोरा नाही, तर शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांचे प्रश्न, मच्छी व शेळीपालन करणाऱ्या कुटुंबांचे प्रश्न आणि असंघटित कामगारांचे वेतनवाढ अशा अनेक मागण्यांना सरकारपुढे पोहोचवण्याचा आहे. पावसाच्या जोरदार सरी असतानाही शेकडो शेतकरी BacchuKadu यांच्यासोबत या पदयात्रेत सहभागी झाले आहेत. यात्रेची सुरुवात करताना त्यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली आणि सरकारला इशारा दिला की 2 ऑक्टोबरपर्यंत निर्णय न घेतल्यास ते मंत्रालयात भगतसिंगगिरी करतील. त्यांनी सरकारवर तीव्र टीका करत सांगितले की मागील आंदोलनाच्या वेळी केवळ आश्वासन देण्यात आले, पण प्रत्यक्षात काहीही झाले नाही. त्यामुळे यावेळी तीव्र आंदोलन होईल हे निश्चित आहे.